तर नागेशबद्दल सांगायचं, ShivajiParkGymkhana केवढी स्ट्रॉंग टीम होती मला सांगायची गरज नाही. आम्ही रायवल, ग्राउंडवर फक्त लढाईच बाकी असायची. आणि अ, कल्पना नाही तुम्हाला त्यावेळचं क्रिकेट कसं होतं. सात सात आठ आठ हजार क्राऊड असायचा शिवाजी पार्क दादरच्या मॅचला आणि भलभले अंपायर्स अंपायरिंग करायला रिफ्यूज करायचे. त्यातले दोन अंपायर असे होते की त्यां गटसी होते, एक गोटस्कर आणि रुबेन साहेब. बाकीचे अंपायर मांजरेकर किंवा इकडे MadhavMantri, ह्या सगळ्यांना एवढे घाबरायचे. आणि त्या सबंध ऍटमॉस्फिअरमध्ये हा खेळला शिवाजी पार्कला. That is more important. That is एवढी स्ट्रॉंग टीम होती दोन्ही दोन्ही यायचे की तुम्ही शिवाजी पार्क जिमखान्याला खेळलात का दादर युनियनला खेळलात की म्हणजे you are as good as played for Mumbai, you just knocking the door you know. अशा टीममध्ये त्याला चान्स मिळाला. मांजरेकर सारख्या, मी शिवाजी पार्कला खेळलो, मी एम एस पाटील असताना खेळलो. म्हणजे माझी एंट्री तर अ, म- म- मी शिवलकर, पप्पा कारखानीस, हॅपी गो लकी म्हणून शिवाजी पार्कनी मांजरेकरनी एक क्लब काढला. बरेच लोकांना माहीत नसेल त्यावेळी त्यावेळी रजिस्ट्रेशन हा प्रकार नव्हता, प्लेयर्स रजिस्ट्रेशन. आणि अ, मुंबईतला name the cricketer he played for Happy Go Lucky, कारण मांजरेकरचं वजन. आणि मग जिमखान्याला प्लेयर्सच नव्हते. मी, शिवलकर आणि पप्पा कारखानीस आम्ही डेब्यू केला त्या मॅचला. आणि लकीली मी आणि पप्पानी फायनलपर्यंत आम्ही गेली टीम शिवाजी पार्क आणि च्या against. I got some runs, Papa got runs. आणि मग आम्ही शिवाजी पार्कला खेळायला लागलो. मी एकच वर्ष खेळलो, मग दादर युनियनला गेलो. सांगायचा मुद्दा, त्या टीममध्ये नागेश खेळला, याच्यातच सगळं नागेश किती मोठा क्रिकेटर होता हे सांगायची गरज नाही.